इतक्या दिवसांपासून याचा आका कोण, त्याचा आका कोण असे प्रश्न विचारणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांचा आका नेमका कोण आहे हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. बीड आणि परभणीच्या दोन्ही घटना डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाठोपाठ घडल्या, पण बीडच्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांची भूमिका एक आहे आणि परभणीच्या प्रकरणामध्ये मात्र दुसरी आहे. बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये पोलिसांना सुद्धा सह आरोपी करा अशी मागणी जे सुरेश धस करतायत तेच सुरेश धस परभणीच्या प्रकरणामध्ये मात्र पोलिसांच्या प्रती दया दाखवतायत, त्यांना माफ करा असं म्हणतायत. काय नेमकं काल घडलेलं आहे? तर परभणीतल्या somnath suryavanshi यांच्या कोठडीतल्या मृत्यू प्रकरणी न्याय मिळत नाहीये म्हणून एक लॉंग मार्च परभणीवरून मुंबईमध्ये मंत्रालयाच्या दिशेनं काही दिवसांपूर्वी निघालेला होता. 17 तारखेला तो मुंबईत पोहोचणार होता, पण त्याच्या आधीच नाशिकमध्येच हा मोर्चा थांबला. या मोर्चाला किती गर्दी होती, किती लोक त्याच्या पाठीमागे होते हा भाग वेगळा, पण याच्यातली जी मागणी होती की 2 महिने झाले तरी अजूनही संबंधित पोलिसांच्यावरती कारवाई झालेली नाहीये आणि या सगळ्या मागण्या घेऊन हे मोर्चेकरी निघालेले होते. पण अचानकपणे सुरेश धस तिथं पोहोचतात, पालकमंत्री परभणीच्या मेघना बोर्डीकर त्या पण तिथे पोहोचतात आणि मोर्चेकरांच्या सोबत सुरेश धस तिथं जे विधान करतात की या सगळ्या प्रकरणामध्ये गुन्हाच दाखल करायला पाहिजे असं काही त्यांना योग्य वाटत नाही असं ते सांगतात. पोलिसांना जी काही कान उघाडणी करायची होती ती देऊन झालेली आहे आणि त्यामुळं थोडीशी मोकळं मन दाखवून तुम्ही त्यांना माफ करा असं सुरेश धस म्हणतायत. म्हणजे somnath suryavanshi यांचा जो मृत्यू आहे तो पोलीस कोठडीमध्ये झालेला आहे आणि जे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आल्याच्या बातम्या आहेत त्यानुसार बेदम मारहाण झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं पोस्टमॉर्टममध्ये म्हटलेलं आहे. 10 डिसेंबरला परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची एक विटंबना केली जाते आणि त्याच्या निषेधार्थ 11 डिसेंबरला जेव्हा मोर्चा निघतो त्याच्यामध्ये त्या मोर्चाचा निषेध करण्यासाठी जे आंबेडकरी अनुयायी तिथं पोहोचलेले होते त्यांना पोलीस अमानुषपणे लाठीमार करतात, अत्याचार करतात. हिंसाचार झालेला होता तो रोखण्यासाठी पोलिसांनी हे कृत्य केलं असं पोलिसांचं म्हणणं आहे. पण कोठडीतल्या या मृत्यूचं समर्थन कुणीही करू शकणार नाही आणि अशा कोठडीतला मृत्यू म्हणजे एक प्रकारे व्यवस्थेनं घेतलेला बळी असतो हे कुठेतरी सुरेश धस बहुधा विसरलेले आहेत. आणि म्हणूनच जे सुरेश धस इकडे बीडमध्ये आपण अन्यायग्रस्तांची बाजू घेऊन बोलतोय असं दाखवत होते, ते एक प्रकारे छुप्या पद्धतीनं सरकारची भूमिका सुद्धा, आपल्या एका पक्षाची भूमिका सुद्धा ते या सगळ्या प्रकरणामध्ये मांडत होते, हेच याच्यातून स्पष्ट होत आहे. केवळ अन्यायग्रस्तांच्या विरोधात लढणं हे त्यांचं काम नाहीये, ते बहुधा आपल्याच पक्षाची भूमिका ठिकठिकाणी वठवत आहेत आणि परभणीच्या निमित्तानं हे फक्त उघड झालेलं आहे. आधी ऐका की सुरेश धस नेमकं त्या मोर्चाच्या दरम्यान काल काय म्हणाले.
होईल. फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणी आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणाल त्याच्या उपरही 156(3) चा रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का, त्याचा वापर तुम्ही करू शकता, परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ केलं जातं मोकळ्या मनाने मोठ्या मनाने, तसं काही गोष्टी माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही मला वाटतं आता ॲडिशनल साहेब आले त्यांनी आणि पालकमंत्र्यांनी जाहीर करावं.
आता खरं तर सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की परभणीतल्या या मोर्चाच्या दरम्यान स्थगितीसाठी सुरेश धस तिथं कशासाठी पोहोचले, म्हणजे कुठल्या अधिकारामध्ये त्यांनी त्या मोर्चाचं नेतृत्व तिथं केलं. एकीकडे बीडमध्ये अजूनही संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना म्हणजे पूर्णपणे अद्दल घडवण्यामध्ये आणि संतोष देशमुख यांचं जे कुटुंबीय आहे त्यांना न्याय देण्यामध्ये सुरेश धस पूर्णपणे यशस्वी झालेले नाही आहेत. म्हणजे आपण सुद्धा काही प्रश्न अजून विसरतोय. 2 महिने झाले तरी अजूनही या प्रकरणामधला कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे. अजूनही या सगळ्या प्रकरणामध्ये योग्य ती कारवाई जी आहे ती झालेली आहे का हा प्रश्न आहे. पण त्याच्याबद्दल सुरेश धस हे गृहमंत्र्यांना प्रश्न विचारत नाहीत, गृहमंत्र्यांच्या अपयशाबद्दल ते काहीही बोलत नाहीत, उलट त्यांना बाहुबली अशी पदवी ते देतात, त्यांचं कौतुक करतात. त्यामुळं एक दिसतंय की या सगळ्या प्रकरणामध्ये सुरेश धसांनी बोलायचं आणि त्यांनी ते बोलत राहिलं पाहिजे अशी एक व्यवस्था करून ठेवली गेलेली आहे का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. या सगळ्याबद्दल शिवसेना उबाठा गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, ऐका.
सुरेश धस यांनी देवेंद्रजींची इमेज देवाभाऊ ते बाहुबली प्रस्थापित करण्यासाठी जीवाचं रान केलंय आणि यावर काही आक्षेप घेण्याचं कारण नाही. प्रत्येकाला वाटतं की माझा नेता हा सर्वश्रेष्ठ असला पाहिजे किंवा माझ्या नेत्याला मी कशा पद्धतीने एस्टॅब्लिश केलं पाहिजे, परंतु या एस्टॅब्लिश करण्याच्या नादात त्यांनी अतिशय रांगडा निष्कपट असणाऱ्या मनोज जरांगेंना सुद्धा रिप्लेस करायचा प्रयत्न केला आणि ते रिप्लेस करताना दुसरीकडे ते आता सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना माफ करायची भाषा करतात. आमचं त्यांना स्पष्ट म्हणणं आहे की धस साहेब, तुमच्याच भाषेत, चित्रपटांच्या भाषेत सांगायचं झालं तर अगदी राजा हरिश्चंद्रासारखं आम्ही औदार्य दाखवू आणि बिलकुल आपण त्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना माफ करू. पण काय, तितक्याच मोठ्या मनाने तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीला परत आणून द्याल का? हिशोब कसा फिट्टमफाट होऊन जाईल.
आता परभणीतल्या या सगळ्या प्रकरणामध्ये काल 2 महिन्यानंतर कारवाई पोलीस कर्मचाऱ्यांच्यावरती करण्यात आली. 2 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. पोलीस उपनिरीक्षक कार्तिकेश्वर तुरणूर, कर्मचारी सतीश दैठणकर, मोहित पठाण, राजेश जठाल यांचं निलंबन करण्यात आलं. खरं तर 15 मागण्या घेऊन हा मोर्चा जो आहे तो मुंबईच्या दिशेने निघालेला होता. काय काय मागण्या त्यांच्या होत्या तर दत्ता पवार जो या सगळ्या प्रकरणातला आरोपी आहे त्याची नार्को टेस्ट करा, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. सोबतच जे आंदोलन करणाऱ्या somnath suryavanshi यांना ज्यांनी मारहाण केली त्या पोलिसांना कायमस्वरूपी कमी करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, आंदोलनकर्त्यांवरचे गुन्हे मागे घ्या. त्याच्यानंतर BR Ambedkar असं नाव असलेल्या मोटरसायकल फोडणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला सुद्धा निलंबित करून कारवाई करा. गठीत केलेल्या न्यायालयीन चौकशीचे न्यायाधीश आम्हाला मान्य नाही आहेत. आंदोलनकर्त्यांची आरोग्य तपासणी करणाऱ्या आरोग्य अधिकारी आणि जेलर यांच्यावरती कारवाई करून त्यांना निलंबित करा. अशा सगळ्या मागण्या याच्यामध्ये आहेत. आता बीडमधलं प्रकरण आणि परभणीतलं प्रकरण, खरं तर दोन्ही प्रकरणामध्ये एक विरोधक म्हणून महायुती या सगळ्या प्रकरणामध्ये न्याय द्यायला कमी पडलेली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचा कदाचित असा भास होईल त्यांना की जणू काही सुरेश धस हेच विरोधी पक्षनेते महाराष्ट्राचे आहेत, पण ते बोलताना किती सोयीस्कर पद्धतीने बोलतायत. केवळ आपल्या पक्षाचा अजेंडा रेटणं हीच त्यांची भूमिका आहे का, हे याच्यातून स्पष्ट होत आहे. जितेंद्र आव्हाड यांनी या सगळ्याबद्दल ट्विट केलेलं होतं. त्यांचं म्हणणं आहे की दुसऱ्या घरातील माणसाचा खून झाला तर तिसऱ्यानं येऊन जाऊ द्या त्याला माफ करा हे बोलणं खूप सोपं असतं. पोटच्या पोराचा जीव गेल्यानंतर आईला काय वाटत असेल हेही जर बोलणाऱ्यास कळत नसेल तर त्याला काय म्हणावं. पुढं ते असं म्हणतायत की अर्थात हा ज्याचा त्याचा विचार आहे, सगळ्या ठिकाणी राजकारण करून आपली पोळी भाजण्याची सवय वाईट आहे, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही माफी मिळणार नाही. ज्यांनी सोमनाथला मारलंय त्यांना कायद्याचा मार बसेल याची खात्री आम्ही देतो. एवढंच जर आपल्यामध्ये क्षमा याचनेचे भाव असतील तर कृपया आपण हिमालयामध्ये जाऊन साधुसंत व्हावं आणि वाल्मिक कराडला देखील माफ करावं असं जितेंद्र आव्हाड म्हणतायत. आणि साहजिक आहे की बीडमध्ये ज्या राजकीय खंडणी संस्कृतीची आपण गोष्ट करतोय, ज्याच्यामुळे वाल्मिक कराड एवढा मोठा झाला, इतक्या दिवसांपासून सुरेश धस हे सुद्धा बीडमध्ये आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, पण कदाचित हीच दयाभावना असेल त्यांची इतक्या वर्षांपासूनची की ज्याच्यामुळं वाल्मिक कराड सुद्धा इतका मोठा झालेला होता. parbhani प्रकरणामध्ये त्यांनी ही घेतलेली भूमिका पूर्णपणे दुटप्पीपणाची आहे. बीडमध्ये पोलिसांना सहआरोपी करा असं म्हणतात, परभणीमध्ये मात्र पोलिसांच्यावरती दया दाखवा असं म्हणतायत. मोर्चेकरांना बोलताना ते असं म्हणाले की 156(3चा मार्ग मोकळा आहे. 156(3) म्हणजे ज्यावेळी पोलीस तुमची दखल घेत नाहीत तेव्हा तुम्ही स्वतःहून FIR जो आहे तो त्याच्यामध्ये दाखल करू शकता. CRPCच्या अंतर्गत जी तरतूद आहे ती FIRची प्रक्रिया तुम्ही राबवा असं देखील ते म्हणालेले आहेत मोर्चेकऱ्यांना. पण या सगळ्या प्रकरणातून सुरेश धस यांचा जो चेहरा उघड झालेला आहे आणि बीडच्या प्रकरणामधली एक भूमिका आणि परभणीच्या प्रकरणामध्ये मात्र दुसरा न्याय, याबद्दल तुम्हाला काय नेमकं वाटतं? somnath suryavanshi यांच्या या मृत्यू प्रकरणी कठोर कारवाई करण्यामध्ये एकतर maharshtra शासन अपयशी झालेलं आहे का, आणि बीडच्या प्रकरणातला अन्यायग्रस्तांना वाचा फोडणारा आवाज म्हणून सुरेश धस हे आजवर जे काही वावरत होते त्यांचाही बुरखा या निमित्तानं फाटलेला आहे का? तुमची प्रतिक्रिया काय आहे कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.